काळ्याईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
इतिहासाच्या पानात डोकावलं, इतिहासाच्या पानात डोकावलं तर साताऱ्याची ओळख लढवय्यांचा, देशभक्तांचा आणि सैनिकांचा जिल्हा अशी आहे. स्वराज्याचे ध्येय घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या डोंगर कड्यांवर गडकोट उभारले. प्रतापगड, वासोटा, अजिंक्यतारा हे किल्ले शौर्याच्या कथा सांगतात. मुक्ती संग्रामात, दोन्ही महायुद्धात आणि कारगिल सारख्या आधुनिक युद्धातही साताऱ्याच्या भूमीतून हजारो जवान देशरक्षणासाठी पुढे सरसावले. हुतात्मा ही परंपरा जपत आजही सातारा जिल्ह्यातील प्रत्येक गावात किमान एक तरी घर असं आहे जिथं मुलगा किंवा मुलगी सैन्यात भरती झालेली दिसते. म्हणूनच सातारा फक्त सह्याद्रीच्या कुशीत वसलेला जिल्हा नाही, तर तो आहे शौर्य, बलिदान आणि देशभक्तीची भूमी, सैनिकांचा जिल्हा सातारा. आणि याच परंपरेत मानाचा तुरा खोवणारी संस्था म्हणजेच राजमुद्रा करिअर अकॅडमी. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, सैनिक भरती व शिक्षक प्रशिक्षण यासारख्या परीक्षांची तयारी येथे केली जाते. Sagar Khade सर या शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या संचालकांच्या माध्यमातून ही अकॅडमी चालवली जाते.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे.
नुकतेच त्यांच्या अकॅडमीच्या नवीन वास्तूचं विधिवत उद्घाटन करण्यात आलं, सातारा पोलीस अधीक्षक तुषार दोशी साहेब यांच्या उपस्थितीत. ध्येयाशिवाय मार्ग नाही, कष्टाशिवाय जीवन नाही, असं प्रेरणादायी घोषवाक्य घेऊन ही संस्था अविरत काम करत आहे. या संस्थेला गणपती बाप्पाचा भरभरून आशीर्वाद आणि नेहा सुकुंडे आणि टीमच्या मनापासून सदिच्छा. धन्यवाद. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मंजर है ये नया के उड़ रही है बेधड़क सी आंधियां, मंजर है ये नया, मंजर नया.